जे दिवस शिवसेनेचे जे होते जुने दिवस, ते दिवस पुन्हा आपल्याला पाहायला मिळतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनसे, वंचित बहुजन विकास आघाडी अशा संयुक्तिकपणे आम्ही ही संगमेश्वर तालुक्यातली जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतोय, संगमेश्वर तालुक्यात निवडणूक लढवतोय. आणि मी इलेक्शन लढवतोय ह्याच्यापेक्षा आमची जी सगळे सर्व माझे जे सर्वसामान्य सगळे आमची जनता आहे, आमचे सर्वसामान्य सगळे आमचे जे मदत करणारे आमचे सगळे सहकारी आहेत, हे इलेक्शन लढवत आहेत. अशा प्रकारचाच भाग आमच्या ह्या जे कडवई जिल्हा परिषद गटामध्ये आहे. आणि शिवसेना पक्षाचे दोन भाग झाले, काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी पक्षाचे दोन भाग झाले आणि शिवसेनेचे मुळात दोन भाग झाले, ह्या पाठ झाले, ह्याच्यात तर खूप रोष आमच्या कडवई जिल्हा परिषद गटातील लोकांचा आहे आणि ह्याचा वचपा आम्ही ह्या इलेक्शनला नक्की काढणार. गेल्या इलेक्शनला मला बावीसशेचं लीड मिळालेलं होतं, ह्या इलेक्शनला मला त्याच्याहीपेक्षा जास्त लीड मिळेल अशा प्रकारचा पूर्णपणे खात्री मला पूर्णपणे झालेली आहे. आणि सर्वसामान्य लोक आम्हाला फोन करून सगळ्या हे करतात. मी कधी स्टेटसवर फार नसतो, परंतु परवा दिवशी मी जे स्टेटस ठेवले होते त्या स्टेटसला आठशे, साडेआठशे, नऊशे नऊशे लोकांनी त्याला ते पाहिलं आणि त्याच्यातल्या बहुसंख्य सगळ्या मंडळींनी आमच्या सहकार्याने त्याला लाईकसुद्धा केलं. आता मला माहिती नाही एवढं लाईक आणखी दुसऱ्याला कोणाला मिळतात का, म्हणून हे प्रेम करण्याची जे आमच्यावरती लोकांनी हे केलं आहे, जनतेने जे हे केलं आहे, आम्ही कधीच मी केलं हे आम्ही कधी म्हणाल नाही. आम्ही सगळेजण मिळून काम करतो, आम्ही सगळेजण मिळून पक्ष वाढवतो, अशा वृत्तीनं आम्ही सगळी मंडळी चालतो आणि त्यामुळं आमच्या या सगळ्याचा विजय निश्चित आहे. आमच्या तिन्ही सीट चांगल्या प्रकारे निवडून येणार आहेत.
एकंदरीत आपण पाहिलं तर उबाठाची ताकद आता कुठे कमी होताना दिसून येते. मुंबई महानगरपालिका पा- पाहिले आपण, चिपळूण पाहिलं आणि आता जिल्हा परिषदला पाहतोय. अशा परिस्थितीमध्ये कसा निभाव लागेल?
नाही, मुंबई महानगरपालिका असेल, चिपळूण नगरपालिका असेल, याच्यामध्ये थोडंसं नाही म्हटलं तरी मुंबई महानगरपालिकेमध्ये marathi माणसांना खूप चांगल्या पद्धतीनं, मी सुद्धा चार दिवस मुंबईत होतो, जे वातावरण आम्ही पाहिलं ते वातावरण पाहिल्यानंतर मुंबईमध्ये सत्ता शिवसेनेची मनसेची येणारच होती आणि ती आलेली सुद्धा आहे. बहात्तर सीट म्हणजे कमी नव्हे, परंतु फक्त थोडंसं वेळ कमी मिळाल्यामुळं थोडंसं प्रचार कर यंत्रणा वापरण्यासाठी थोडासा वेळ कमी मिळाला आणि त्याच्यामुळे थोडासा हे झालं. आणि सगळ्याच पक्षातली जी सगळी मंडळी होती ही सगळीच मंडळी marathi वर्गाला सीट दिली होती आणि त्याच्यामुळे थोडासा हे झाला. परंतु मुंबईतल्या जनता आजही पक्षावरती प्रेम करते, दोन्ही पक्षांवरती पक्ष प्रेम करते आणि त्या मुंबईत आम्ही जिंकल्यासारखेच आहोत.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा परिषद असो किंवा इतर गट असो, उबाठामध्ये गडबाजी दिसून येते.
नाही, उबाठामध्ये गटबाजी नाही आहे. थोडंसं जे म्हणजे जे चर्चा असायला हवी होती किंवा ज्या पद्धतीनं समन्वय असायला हवा आहे तो समन्वय थोडासा नगरपालिकेच्या इलेक्शनला थोडासा दुरावला गेला किंवा ह्या जे झेडपीच्या इलेक्शनला सुद्धा थोडासा नाही म्हटलं तरी दुरावला जातो.
समन्वय
कारण जी सगळी मंडळी आहेत ती आमच्या पक्षानं प्रामुख्याने सांगितलं की आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी इलेक्शनमध्ये उतरा अशा प्रकारचे आदेश दिल्यामुळे सगळेजण इलेक्शनला उतरलेले आहेत. आणि तुम्हाला सांगतो, जे दिवस शिवसेनेचे जे होते जुने दिवस तेच दिवस पुन्हा आपल्याला पाहायला मिळतील याची पूर्णपणे खात्री आम्हा सगळ्या मंडळींना आहे. आणि त्याच्यामुळं आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा रत्नागिरीमध्ये थोडासा ह्याच्यामध्ये आला आहे असं जे बोललं जातं, त्याचं कारण तुम्हाला एक सांगतो की नाना प्रकारे प्रत्येक उमेदवाराला फोन करून, म्हणजे माझ्याकडं माझे जे फोन चालू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही अमक्या पद्धतीचं हे करून देऊ, तुम्हाला आम्ही अमक्या पद्धतीचं पद देऊ, तुम्हाला हे करू, हे आम्ही तुम्हाला हा रस्ता दिलेला आहे, आणि हे सगळं सांगून त्याला बुमरँग करायचं, माणसाला काहीतरी सांगायचं आणि त्याला प्रॉब्लेम करायचे आणि लोकांमध्ये काहीतरी वेगळं पसरवायचं, अशा प्रकारचं हे चाललेलं असल्यामुळे आणि पैशाची खूप मस्ती आणि माज असल्यामुळे हा सगळा प्रकार घडतोय. शेवटी आपल्या आपण स्वतः पत्रकारात आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण पण सगळ्या महाराष्ट्रभर फिरता, पैशाचं नाटक चिपळूण नगरपालिकेमध्ये एका मताला किती पैसे दिले हे तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे आणि आम्हालाही सगळ्यांना माहिती आहे.
नाही, तुम्ही आता तुम्ही आता स्पष्टपणे बोला की एका मताला किती पैसे दिले गेले तुमच्या दोन्ही होते, कारण का मुळात आहे ना तुम्ही सांगताय आजोबा ही गोष्ट कुणी सांगितलं नाही, तुम्ही स्पष्टपणे सांगा,
हो, आता प्रत्येक ह्याच्या ठिकाणी आता तुम्ही ठाणे महानगरपालिका असेल, मुंबई महानगरपालिका, चिपळूणचं सुद्धा प्रत्येक नगरपालिकेच्या चिपळूण नगरपालिकेत सुद्धा प्रत्येक मताला पैसे दिले गेले.
चिपळूण बोला संतोषजी,
कारण मी जरी मी ह्या संघर्षात आलो, पाच पाच सात सात हजार रुपये दिले गेले.
किती गेले, किती दिले गेले, काय पुरावा?
देवरुखमध्ये सुद्धा तसंच. पुन्हा आता एक लक्षात घ्या, ज्याला कोणाला पैसे मिळतात तो सांगतो काय मी पैसे दिले म्हणून, असं कोण सांगतो का? परंतु पैसे वाटले जातात हे काय मीच काय, तुम्ही पत्रकार असाल नाही तर मी काय सर्वसाधारण बॉटमचा कार्यकर्ता आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पत्रकारांना सुद्धा माहिती आहे काय चाललंय ते.
पैशाच्या जोरावरती चिपळूण नगर.
पैशाच्या जोरावरतीच इलेक्शन लढवली जातात.
आता मला सांगा, आठ ते नऊ वर्ष झाले, तुम्ही नऊ वर्षापूर्वीचं इलेक्शन पाहता आणि आता इलेक्शन पाहताय, शेवटी आपलं जनशक्ती धनशक्ती विषय आपल्या समोर येणार आहे, कसं पाहताय?
नाही, धनशक्तीचं जनशक्तीचं जरी हे असले आणि धनशक्ती तिकडं समोर असली तरी सुद्धा आम्ही सगळी मंडळी जनमानसात फिरणारी मंडळी आहोत. आम्ही सगळे जे कार्यकर्ते आहोत शिवसेनेचे, हे जे निष्ठावंत कार्यकर्ते शिवसेनेबरोबर राहिलेले आहेत, हे सगळेजण एक वेगळ्या पद्धतीनं जनमानसात आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचं मला वाटतं घाबरण्याचं कारण नाही किंवा आपल्याला ह्या इलेक्शनला आपल्याला दिसेल महानगरपालिकेत जे आपल्या बहात्तर सीट आलं त्याचा वचपा इथं सुद्धा निघेल आणि मुंबईकर बऱ्यापैकी आपल्याकडे पुन्हा इथे येत आहेत.
आपल्या समोर जे भाजपचे उमेदवार आहेत ते पूर्णपणे तुल्यबळ आहेत, म्हणजे दावेदार असं म्हटलं आता काय सांगा?
आता ते सात तारखेलाच कळेल दावेदार आहेत की काय. एक लक्षात घ्या, माणसानं माया कशी जमवली याचाही आपण पत्रकार म्हणून कधीतरी विचार विनिमय करायला पाहिजे. आमचा सह्याद्रीचा डोंगर आहे, त्या सह्याद्रीचा डोंगर कुणी कुणी विकला याची माहिती घेतलात तर कळेल की माया कशी तयार होते.
एखाद्या जिल्हा परिषद गटामध्ये आहात, काय विकास कामे प्रलंबित आहेत, पूर्वी केलेली कामं आणि आताची कामं काय सांगा?
चार वर्ष झेडपी आणि पंचायत समितीचं इलेक्शन न झाल्यामुळे गावातल्या आपण जर सर्वे केला तर गावातल्या लोकांना विचारायचं की बाबा तुमच्याकडं पाच वर्षात आता ही चार वर्षात पंचायत समिती जिल्हा परिषद नसताना काय कामं झाली, पाकाडी झाली काय, रस्ते झाले काय. रस्ते तर काय आमदार आहेत, खासदार आहेत, जिल्हा नियोजनचा निधी येतोय, तीनशे तीनशे कोटीचा निधी असतो. त्यांच्याच महायुतीतलेच विनय नातू कसे बोंबलतात आपण सगळ्यांनी माहिती आहे. विनय नातू साहेब किती बिचारे पोटतिडकीनं बेंबीच्या देठापासून म्हणतायत की निधी कुठल्या मा विधानसभेत जातोय, ग्वाग आपल्या ग्वागरला आम्हाला मिळत नाही, राजापूर आणि रत्नागिरीला जातो, सगळ्यांना जग जाहीर आहे. त्याच्यामुळे काही प्रश्न येत नाही काय.
ज्या टायमाला आमदारकीचे इलेक्शन होतं त्या प्रशांत आपल्या बरोबर होते, त्यावेळी त्याच्यावर तुम्ही काम करत, पण तेच आता प्रशांत भाजपमध्ये आहेत, त्यांच्याच उमेदवार समोर उभे आहेत, कसं वाटतंय तुम्हाला? धागेदोरे सगळी माहिती आहे,
एक लक्षात घ्या, प्रशांत यादव साहेबांना जी मतं मिळाली ती मतं शिवसैनिकांची मतं सगळ्या त्यांना मिळाली. त्यांना जो नव्वद हजाराचा आकडा मिळाला तो काही त्यांचा त्यांच्या पक्षाचा नव्हता आणि त्यांच्यासोबत आमच्या जिल्हा परिषद गटातून कोणीही गेलेले नाहीत आणि आम्ही काय त्यांच्याबद्दल वाईट सुद्धा चिंतत नाही किंवा जे हार जीत ही प्रत्येकाला असते. आणि मग आता ते काही कारणास्तव गेले असतील, आम्ही त्याचा शोध पण घेत नाही.
पण त्यांच्याच उमेदवार समोर उभा आहे ना भाजपचा, त्या टायमात जी रणनीती जी आखली होती तशी रणनीती आखली गेली तर काय करा तुम्ही?
असू देत ना, काय फरक पडतो, असू देत. ती जी मला वाटतं आपल्या ह्या सर्वसामान्य मंडळी जरी गा गावातली ग्रामस्थ असतील तर आपल्याला वाटत असतील ते अडाणी आहेत किंवा सर्व साधे आहेत, ते खूप हुशार आहेत. ग्रामपंचायतीच्या इलेक्शनला तीन तीन उमेदवार असतात तरी सुद्धा पॅनल टू पॅनल उमेदवारांना मतदान करणारी ही मंडळी आहे. ग्रामपंचायतीला सुद्धा पॅनल टू पॅनल निवडून देणारी लोक सगळी आहेत, त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही. लोकांना सगळ्यांना माहिती आहे आणि ह्या सगळ्या त्यांची जरी ताकद त्यांच्याबरोबर असली तरी लोकांना माहिती आहे की आम्ही कोणाला मदत केली पाहिजे आणि काय केलं पाहिजे, ते आपल्याला सात तारखेला दिसेलच. आणि आम्ही आयुष्यात एक गोष्ट साहेब आम्ही ठेवली आहे की आम्हाला जर चांगलं करता आलं नाही तर आम्ही वाईट तरी केलं नाही किंवा आम्ही आजपर्यंत वाईट चिंतलं नाही. हे आपण मला वाटतं आपण जरी कोणाला सर्वसाधारण हे तुम्ही मला इथं धामणीत आलात आहे, धामणीत आमचे एवढे व्यापारी असतील किंवा इथं आमच्या तुम्ही खाली रिक्षावाल्याला जाऊन जर विचारलात ना, तो रिक्षावाला भले आमच्या कडवई जिल्हा परिषद गटातला आहे किंवा संगमेश्वर तालुक्यातला आहे, मला ओळखत असेल तर तुम्ही त्याला विचारलात ना की बाबा संतोष थेराडेने असं, आम्ही आजपर्यंत उभ्या आयुष्यामध्ये कोणाकडनं पन्नास रुपये घेतले आणि ते दिले नाही, ते डुबवले, असं आयुष्यात कधी केलं नाही. आम्ही हंतरून बघून पाय पसंदारी माणसं.
पूर्वीची निवडणूक आणि आता निवडणूक, आता ती निवडणूक सोपी वाटते?
नाही, आताच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला माहिती बोललो ना की पैशाचं राजकारण. आमचे विरोधक बोलतात ना दोन कोटी खर्च करणार, एक कोटी खर्च करणार. अरे अरे मागच्या टायमाला सालुंके पण होते, सालुंकेनी पण अफाट खर्च केली ना. नंतर चेक किती बाउन्स झाले ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात आणि आम्ही चांगले अनुभव घेतलेले लोक आहेत. आणि मला आमच्या कडवई जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य नागरिकांवरती, सर्वसामान्य मतदारांवरती मला पूर्णपणे विश्वास आहे. साहेब, मी आम्हाला जी आता मी जी गाडी इनोव्हा चालवा जी माझ्याकडे आहे, ही इनोव्हा घेण्यासाठी जे पहिले सहा हजार सहा लाख रुपये जे आम्ही डाऊन पेमेंट भरलं, हौशी नमन मंडळ आहे आमच्या गोळवलीतलं, त्या नमन मंडळाने मला एक लाख रुपये दिले. त्या तुरळीतलं नमन मंडळ आहे धोंगरवाडीतलं, त्यांनी मला पंचवीस हजार रुपये दिले. माझ्या बाजूला उमेदवार बसलाय, त्यांनी मला पन्नास हजार रुपये दिले. असे माझ्या मित्रमंडळी मदत करून मला गाडी दिली. मी आयुष्यातली पहिली फोर व्हीलर घेतली बोलेरो जी एल एक्स, ते माझ्या कुचांबे कुणबी ग्रामस्थ विकास मंडळानं मला घेऊन दिली. त्यावेळेस राजन कपडे बांधकाम सभापती होते, त्यांना त्याच बीजेपी पक्षात त्यांना विचारा, ते साक्षीदार आहेत. त्या शाळेच्या कार्यक्रमामध्ये मला ती गाडी दिली की नाही. हे प्रेम करतात आमच्यावरती, जे प्रेम लोक करतात आमच्यावरती, जे प्रेमाने आम्ही वागतो त्याचंच हे प्रायश्चित.
सहदेव बेटकरांचं कसं सहकार्य मिळतं आणि सिद्धेश ब्रिज या गटामध्ये आहे, सहदेव बेटकरांचं कसं सहकार्य मिळतं?
दोन्ही
सिद्धेश ब्रीद आणि हे सिद्धेश ब्रीद तर आमच्या पक्षातला नाही. त्याच्या बेटकर साहेब हे आमचे नेते आहेत, आमचे वरिष्ठ आहेत, ते रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहेत. आम्ही त्यांचा आदर ठेवूनच इलेक्शन लढतोय.
साहेब, दोन्ही तालुक्यामध्ये नगरपालिकेला आपल्याला अपयश आलं, या निवडणुकीत कसं पाहता तुम्ही?
या निवडणुकीत आम्ही उद्धव साहेबांना आणि आमच्या नेते मंडळींना आनंद हर्ष देण्याचं काम नक्की करू आणि त्या पद्धतीनं आमची व्यूहरचना चालू आहे. आणि तुम्हाला आज सांगतो, आज आमची आज आमची बहुजन म्हणजे वंचित बहुजन आघाडी आहे, ती सुद्धा शिवसेनेसोबत काम करते.
हॅलो.
त्याचा आनंद सुद्धा सर्वसामान्य लोक आमच्याबरोबर जुळत आहेत हे आज आम्हाला पाहायला मिळतं.
पत्र्याला पैसा पत्र्याला चालू आहे.
महाविकास आघाडी म्हणून आपला प्रचार कसा सुरू आहे?
नाही, येतील संपवल्याला.
महाविकास आघाडी म्हणून अजूनपर्यंत काही कोणी चर्चा नाही केली. महाविकास आघाडीने कोणीही म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातल्या मंडळीने कोणी फॉर्म भरलेले नाही आहे, हां, पण ते आमच्यासोबत आहेत.
आपण
मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही, काय सांगाल?
आम्ही दोन टर्मला त्यांच्याच आशीर्वादामुळे आम्ही निवडून आलेलो आहोत. आपण आम्हाला दोन टर्म पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला चांगल्या मतानं फरकाने निवडून दिलेले आहे. आम्ही आजपर्यंत मगाशी जसं मी म्हणालो की आम्हाला चांगलं करताना तर वाईट तरी केलेलं नाही आणि म्हणून उभ्या आयुष्यात आम्ही आपल्याबरोबर फारकत घेणार नाहोत, प दुसऱ्या पक्षात जाणार नाही आणि आपण जो मतदान केलेलं आहे ते मतदानचं ऋण कधीही वाया जाणार नाही, ह्या मताशी मी ठाम राहील.
जिल्हा परिषद उपाध्यक्ष आपण होतात, आपल्या कार्यकाळात ठळक अशी कोणती विकास कामं झालीत, लोकांना काय सांगाल?
मी माझ्या तोंडून माझा मोठेपणा सांगण्यापेक्षा माझ्या कडवई जिल्हा परिषद गटामध्ये आपण जर फिरलात, मी असं म्हणणार नाही की अमक्या वाडीमध्ये जा आणि तिथे विचारा. तुम्ही कुठल्याही वाडीत गेलात आणि विचारलात तर आमची मंडळी तुम्हाला सांगतील. आम्ही बऱ्याचशा ठिकाणी पंचवीस पंधरातून रस्ते केलेले आहेत. आमच्या जिल्हा नियोजनच्या ह्याच्यातून आम्हाला जो काही निधी मिळाला त्याच्यातून मदत केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी आम्ही सभागृहासाठी निधी दिलेला आहे आणि आम्हाला मी मार्च ह्याच्यामध्ये जे काम कशातून बसत नसेल तर कशा पद्धतीनं बसवायचं. इथं धामणीतवरती गावडेवाडी आहे, गावडीमध्ये वाडीमध्ये फक्त नऊ घरं आहेत आणि तिथं लोकसंख्या आहे फक्त पंधरा, तरीसुद्धा आम्ही त्यांना दोन किलोमीटरवरून पाण्याची लाईन आणून दिलेली आहे. ती फक्त तुम्ही जाऊन बघा कशा म्हणजे टाक जे पैसे मंजूर झाले ते त्याच्या फक्त लोकसंख्येनुसार फक्त विहीरच झाली, पण पाण्याची टाकी आणि पंप आणि आम्ही कशा पद्धतीने सगळ्या प्राधिकरणाकडून ती योजना केली ती उदाहरण आहे.
पक्षाचा कोणता अजेंडा आपण घेऊन लोकांसमोर जातात, नेमकं विजन काय?
शेवटचा प्रश्न आहे, नेमकं विजन काय?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष या मराठी माणसाचा पक्ष आहे, या मराठी माणसाने स्थापन केलेला पक्ष आहे आणि या महाराष्ट्राचा आधारस्तंभ आहे आणि हा पक्ष जिवंत ठेवण्यासाठी आम्ही आयुष्यभर कष्ट करणार आहोत.
विजन काय?
आम्ही आमचा या पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जे आम्हाला आज मदत करतात त्यांचे आशीर्वाद जे आम्हाला मतरूपी मिळणार आहेत ते कधीही वाया जाणार नाहीत, एवढं आम्ही करणार आहोत आणि येणाऱ्या विकास कामाला त्याच पद्धतीने आम्ही तोड देऊ.
निवडणुकीच्या दरम्यान आपल्या वरिष्ठ नेत्यांच्या सभा बैठका काही होणार आहेत काही?
आमचे नेते मंडळी येतील ना, त्यांच्या सभा नक्की होतील.
दौरे असे ठरले, दौरे ठरलेत काय?
हा, मी माझ्या कडवई जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी नम्रतेची विनंती करेन की आजपर्यंत दोन वेळा लोकप्रतिनिधी मी तुमच्या जीवावरती झालेलो आहे आणि ही निवडणूक मी सर्वसामान्य जनतेच्या जीवावर लढतोय, त्यामुळे आपला आशीर्वाद मला चांगल्या पद्धतीने आपण सगळ्यांनी द्यावा अशी आपल्याला सगळ्यांना प्रार्थना करतो. धन्यवाद.
ओके.